ज्ञानदानाबरोबर विद्यार्थ्यांना सुसंस्कारित करून त्याच्या पायावर उभं करण्यासाठी ग्रामीण भागातील सिद्धेश्वर विद्यालय नक्कीच नावारूपाला आलं. खरंच माणसाचं जगणं कसं अगदी स्ट्रेसफुल झालंय ना? होय, हल्लीचं जगणं स्ट्रेसफुल झालंय, स्पीडफुल झालंय. यामध्ये कुणालाच कधी वेळ मिळत नाही. तसं तुम्हाला नीडफुल काय आहे याचा विचार कमीच होतो. धावता धावता थकून जाताना मग कुठेतरी विरंगुळा यावा, कुठेतरी पाठीमागं शोधून बघावं, चार मित्राच्या संगतीनं कुठेतरी फेरफटका मारावा. तेच तेच काम करून माणसाला थकवा येतो आणि पाठीमागं उरतात त्या आठवणी. गेल्या पंचवीस वर्षाच्या काळात आपण काय शोधलं आणि काय निवडलं याचा विचार करत आपल्या मित्रमैत्रिणीच्या सहवासातून संकल्पना येते ते गेट टुगेदरची. आणि सिद्धेश्वर विद्यालयाच्या एकोणीसशे अठ्ठ्याण्णवच्या बॅचच्या म्हणजे पंचवीस वर्षापूर्वीच्या बॅचच्या विद्यार्थ्यांनी गेट टुगेदर अगदी मनसोक्तपणे सादर केलं. आठवणीमध्येच रंगला माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा. शाळेची जुनी मित्रमैत्रिणी भेटल्यामुळे चेहऱ्यावरील आनंद हा ओसंडून वाहत होता. आवडते मज मनापासून शाळा, लाविते लळा जशी माऊली बाळा. शाळा ही प्रत्येकाच्या जीवनात आई वडिलानंतर संस्काराची शिदोरी आणि उज्ज्वल भविष्याची वाट दाखवणारी असते. ज्या शाळेत आपण शिकलो, मोठे झालो, ती शाळा आणि त्या शाळेच्या आठवणी आयुष्यात कधी विसरल्या जात नाहीत, हे सत्य आहे. गेट टुगेदरमधून या मैत्रीचं नातं खरंच किती जपलं जातं. पण मैत्री असावी तरी कशी? मैत्री नको फुलपाखरासारखी क्षणभर सुगंध येणारी, नको सूर्यासारखी सतत तापलेली, नको चंद्रासारखी दिवसा साथ न देणारी, नको सावलीसारखी कायम पाठलाग करणारी. मैत्री हवी अश्रूसारखी सुख व दुःखामध्ये समान साथ देणारी, अशी असावी मैत्री आपल्या सर्वांची. आणि याच मैत्रीचं नातं गेट टुगेदरच्या अर्थात स्नेहमिलन मेळाव्याच्या माध्यमातून सिद्धेश्वर माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय झरी बुद्रुक, तालुका चाकूर, जिल्हा लातूर येथील विद्यार्थ्यांनी हे नातं जपण्याचा प्रयत्न केला आहे. या झालेल्या कार्यक्रमामध्ये सिद्धेश्वर माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालयाचे माजी प्राचार्य निवृत्ती कानवटे, माजी प्राचार्य तुकाराम गुरनाळे, माजी प्राचार्य रशिकाताई देशपांडे, सहशिक्षक माधवराव होळसंबरे, सहशिक्षक प्रल्हादराव महाजन, सहशिक्षक व्यंकटराव शिंदगे, प्राध्यापक वैजनाथ सुरनर, प्राध्यापक मारुती बुद्रुक पाटील, प्राध्यापक दयानंद झांबरे, सहशिक्षक जयेशकुमार कर्डिले या सर्व गुरुवर्यांचा मैत्री जीवलगाची स्नेहमिलन कृतज्ञ सोहळ्यानिमित्ते गौरव सन्मान करण्यात आला. या सोहळ्याचे आयोजक ॲडव्होकेट श्रीकांत बद्दे, ॲडव्होकेट सदाशिव जगताप, दयानंद घबाने, सिद्धेश्वर जगताप, नागेश जाधव, बालाजी मुरकी, ज्ञानेश्वर कानवटे, मनोज होसमरे, ज्ञानेश्वर डोंगरे, बालाजी सोनवणे, अनिता पाटील, गया वलसे, पुष्पा मोहिते, सुलभा वरवटे, अनुराधा सुरवशी, किरण जानते, उर्मिला माकने, शारदा बसपुरे आणि आशा कुलकर्णी या विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी सर्व शिक्षकांचा सन्मान केला. गेट टुगेदरची संकल्पनाच माणसामध्ये प्रेम वाढवणारी आहे, माणुसकीचं जतन करणारी आहे, मागच्या आठवणींना उजाळा देणारी आहे. आपण कसे घडलो वाढलो या सगळ्या गोष्टीची बेरीज वजाबाकी करणारी आहे. आयुष्यात चुकत चुकत आपण कसं शिकलो आणि कसं टिकलो आणि आज कुण्या क्षेत्रामध्ये आहोत याची जाणीव करून देणारी आहे. रात्रंदिवस काबाड कष्ट करून हाडाचा मनी आणि रक्ताचं पाणी करून शेतकरी राजा बळीराजा पूर्वीच्या काळी आपल्या सण उत्सवामध्ये सामील होत असायचा. अशा उत्सवात एकमेकांना भेटणं म्हणजे तिथेही गेट टुगेदरच असायचं. परंतु आता ही नवीन संकल्पना आपल्या पुढे येते आहे. जत्रा, यात्रा, सण उत्सवाद्वारे एकत्रीकरण व्हावे, या विचारांची देवाणघेवाण व्हावी आणि एनर्जी अगदी पॉवरफुल निर्माण व्हावी म्हणूनच या उत्सवाचं नियोजन अगदी पूर्वीपासून केलं गेलं असावं. यातून समाजाचं एकत्रीकरण होतंच, पण याहीपेक्षा कोणताही सण उत्सव नसताना केवळ एकमेकांना भेटण्यासाठी हल्ली गेट टुगेदर अरेंज केलं जातं. तसं पाहिलं तर मानव हा उत्सवप्रिय प्राणी आहे असे कोणी म्हटले आहे, हे खरे आहे. त्यामुळेच तर नाही ना आपण वर्षभरात अनेक सण उत्सव साजरे करतो. जोश, जल्लोष, उत्साह, नवी उमेद, आनंद मिळवण्यासाठी या उत्सवामध्ये रमलेला प्रत्येक जण आपल्याला बघायला मिळतो. नोकरीच्या व्यवसायाच्या निमित्तानं प्रत्येक जण पंचवीस वर्षामध्ये कुठे ना कुठे जातो. नोकरीच्या निमित्तानं अनेक लोकांना तुम्ही भेटत असाल, पण आपुलकी फार आता कमी होत चाललेली आहे. राहणीमान उंचावत चाललं असलं तरी जगणं मात्र दळभद्री झालंय. भले आपण चंद्रावर आणि मंगळावर जाण्याच्या गप्पा मारतो, पण शेजारी आलेल्या नवीन माणसाची चौकशी मात्र करता येत नाही. जगण्यासाठीची लढाई करत केवळ धावतच आपण असतो. आपण खूप स्मार्ट झालो आहोत असे उगाचच आपल्याला वाटायला लागते. त्यातून मग आपल्या नात्याची वीण घट्ट झाली का नाही, का ती सैल पडली या की खरंच आता अर्थपूर्ण बदल होत आहेत हे मात्र कळत नाहीये. आपल्या स्वप्रतिमांचा घोळ वाढलाय की कमी झालाय? आभासी जग आणि खरं जग यातलं अंतर धुसर होत चाललंय की काय, यातला फरक कळेनासा झालाय. यातलं खरं तर काहीच कुणाला कळत नाहीये, कारण आपण माणुसकी हरवत आहोत.
आपलेपणा हटवत आहोत की काय, पुन्हा काळजाच्या कातळात कुठंतरी याची जाणीव व्हायला लागते. म्हणूनच फ्रेंड्स, या होल दुनियेमध्ये तुम्ही बहुतांशी फ्रेंडशिप जपा, पण नात्यातील गोडवा, हळवेपणा विसरू नका, आपल्या गुरुजनांना विसरू नका. यासाठी सिद्धेश्वर माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालयाच्या एकोणीसशे अठ्ठ्याण्णव बॅचच्या विद्यार्थ्यांनी मैत्री जीवलगाची स्नेहमिलन कृतज्ञ सोहळा दहावी बॅच सिद्धेश्वर विद्यालय झरी बुद्रुक नवगुंड या विद्यार्थ्यांनी आपल्या शिक्षकांना मान सन्मान देत शाल, श्रीफळ, पुष्पहार आणि मानचिन्ह देऊन त्यांच्या ऋणातून उत्तराई होण्यासाठी हा सोहळा साजरा केला. शब्द प्रपंच प्राध्यापक मारुती बुद्रुक पाटील, संचालक महाराष्ट्राचा बुलंद आवाज DIPJYOTI PUBLICITY, अहमदपूर, जिल्हा लातूर, महाराष्ट्र. मोबाईल क्रमांक एक्क्याण्णव चार चौसष्ट अकरा एक अकरा, दुसरा क्रमांक एक्क्याण्णव चार सदुसष्ट एकावन्न एकशे अकरा.